आज सकाळीच संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी बातमी समोर आली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान दुर्घटनेत निधन झालं. महाराष्ट्रात ज्या प्रकारे शोककळा पसरली, त्याच प्रकारे अजितदादांचं जे आजोळ आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा या गावावर देखील शोककळा पसरली आणि त्यांचं जे या ठिकाणी आजोळ होतं, त्यांचे जे नातेवाईक होते, त्यांचे मामे भाऊ माजी आमदार चंद्रशेखर पाटील कदम यांच्या कुटुंबियावर देखील शोककळा पसरली. काय आज सकाळीच दुःखद बातमी समजली आणि काय भावना आहे?
अजितदादासारखा माणूस अशा पद्धतीने जाणं हे अत्यंत दुर्दैव आहे. खरं म्हणजे अत्यंत कार्यकुशल, कर्तव्य तत्पर असं हे व्यक्तिमत्व दुर्दैवानं आज मितीला काळाच्या पडद्याआड गेले. ते गेल्यामुळे आपल्या महाराष्ट्राची, विशेष करून नगर जिल्ह्याची आणि देवळाली गावची अपरिमित हानी झाली असं मला वाटतंय. माझे आणि दादांचे खूप जवळचे संबंध होते. मी आमदार असताना दादांच्याकडे जे जे कामं घेऊन गेलो त्या प्रत्येक वेळेस दादांनी त्यांना चांगला रिस्पॉन्स दिला आणि माझी सगळी कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळेच दादांच्या सहकार्यामुळे तशा अर्थानं माझी आमदारकी फुलली असं मी म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि दादा काम करताना काम कसं आहे ते बघायचे, माणूस कोण आहे, कोणत्या पार्टी पक्षाचं आहे हे बघत नव्हते. तो गट तट पार्टी पक्ष याच्या पलीकडे जाऊन काम करायचे. आणि म्हणूनच माझ्या आमदारकीच्या काळामध्ये मी खूप मोठ्या प्रमाणावर कामं करू शकलो. त्यामध्ये इरिगेशनचे कामं असतील, पिण्याच्या पाण्याचे कामं असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, त्या सगळ्या दादांच्या सहकार्यामुळे मी करू शकलो हे मला प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं.
दादांचं बालपण गेलं या ठिकाणी, खेळले बागडले, काय जुन्या आठवणी असतील बालपणच्या?
पूर्वी आमची जॉईंट फॅमिली होती. म्हणजे आम्ही चार, आमचे वडील धरून चार भाऊ आणि चार आत्या, सगळ्यांचे लग्न झाल्यानंतर पूर्वी शाळेला उन्हाळ्याची सुट्टी आणि दिवाळीची अशा दोन मोठ्या सुट्ट्या असायच्या. आणि पूर्वी मामांच्या गावाबद्दल सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना आत्मीयता होती, प्रेम असायचं. आणि म्हणून प्रत्येक उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, दिवाळीच्या सुट्टीमध्ये हे सगळे आमचे आत्यांचे मुलं हे सगळे देवळाला यायचे. आणि दिवाळीचे 15 दिवस असेल, नाहीतर मग उन्हाळ्याचे महिनाभरच्या सुट्टीत प्रचंड धिंगाणा घालणार, आम्ही सगळे एकत्र खेळणार, बागडणार आणि मग त्यामध्ये विटीदांडू असेल, सूरपारंब्या असेल, लगोरी असेल, अशा निरनिराळे खेळ खेळायचो. दादांना गोट्या खेळायचा पण खूप नाद होता आणि दादा गोट्या खेळून सगळ्यांचा डाव जिंकल्याशिवाय ते कधी सोडत नव्हते. किंबहुना प्रत्येक वेळेस अत्यंत कॉन्सन्ट्रेशनने खेळणारा हा लहानपणचा अजित नंतर मोठे झाल्यानंतर सुद्धा दादांनी अत्यंत कॉन्सन्ट्रेशननी त्यांची सगळी कामं केली आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आपल्याला एक कार्यतत्पर, हुशार, कर्तव्यदक्ष असा हा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला. दुर्दैवानं त्यांच्या विमान अपघातात त्यांचं दुःखद निधन झाल्यामुळे खूप मोठी हानी राज्याची झाली असं नव्हे तर आमची वैयक्तिक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर हानी झाली असं या ठिकाणी मला नम्रपणे सांगावंसं वाटतं.
नक्कीच लहानपणापासून जिंकण्याची सवय असलेले अजितदादा आज नियतीपुढे हरले असं म्हणावं लागेल. त्यामुळे देवळाली प्रवरा गावाबरोबरच अहिल्यानगर जिल्ह्याचं आणि या राज्याचं देखील मोठं नुकसान झाल्याचं माजी आमदार चंद्रशेखर पाटील कदम यांनी सांगितलंय. कॅमेरा पर्सन ऋषी राऊतसह गोविंद फुनगे, LS Marathi, Ahilyanagar.